मुळात मी पहिल्यापासूनच तराखोर नसल्यामुळं काय करावं कसं करावं हे आपल्या काही डोक्यात नाही आणि काय करावं हे सांगणार नाही. पण गेल्या सात महिन्यात, अगोदर तर जाऊ द्या, गेल्या सात महिन्यात मनोजदादांनी एकही निर्णय चुकीचा किंवा आपल्या मनाविरुद्ध घेतला नाही. तेव्हा आता मनोजदादा जो निर्णय देतील तो योग्यच असणार आहे, हे सर्वांना मान्यच करावं लागेल. त्यामुळं ते जे निर्णय देतील ते देतील. त्यांनी जर सांगितलं निवडणुकीच्या भानगडीत पडायचं नाही, आपापल्या गाड्या घ्यायच्या, सावलीला लावून द्यायच्या, उन्हात फिरायचं नाही. हे कारण सत्ताधारीचा चांगले, सत्ताधारी वाईट आणि विरोधक काय लय चांगले नाहीत, यांच्या नादी पडायचं नाही. आणि मात्र त्यांनी जर सांगितलं की आपला मान, तर मी आजच शब्द देतो तुम्हाला, ज्या दिवशी मनोजदादांनी शब्द दिला ह्यो माणूस आपला आहे, त्या दिवसापासून तर निवडणूक होईपर्यंत मी बी राजेगावला जाणार नाही. दुसरी गोष्ट हे बघा, गांभीर्यानं घ्या. विनोदाने विनोदाने तर काय बाप्पा मला परदेशी एक जण खासदार म्हणलं, मला खासदार म्हणलं, एक जण म्हणल्यावर काय नाही वाटलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा मॅसेज टाकला, तुमचा बी नंबर लागायच्या मागं आहे. दोन तीन दिवस टाकलं आणि एक दिवस आंब्या झाडाखाली झोपलं, पडलं स्वप्न मला. अख्खेचे अख्खे वाजीत गाजीत चालले मा फॉर्म भरायला. भलता गुदाळ गुलालन, भलतीच गर्दीन, भलतीच पुढं पुढं गेलो, भरला ना मा फॉर्म. म्हणलं रिजेक्ट होतो का काय, कोण झाला नाही बाप्पा. त्याच्या पुढं गेलो, म्हणलं आता आपलं फिक्स झालंय. आणि थोडे दिवस पुढं सुलम प्रचार सुरू झाला. मग काही लोकांनी केलं सुरू आपल्याच, नाही नाही म्हणले दुसरा जर द्यायला असता तर ठीक आहे, म्हणले याला काय कळत आहे, म्हणून ते सटकले. काही म्हणले नाही ना म्हणे आमच्या बिलाचा खेळ आहे, म्हणले गुत्तेदारी नाही त्या संग जावं लागतं, म्हणून ते सटकले. प्रचाराला कोणीच नाही. आणि मग काहीतरी वाजलं खडकन आणि मला चेव आला. अरे म्हणलं बरं झालं प्रचाराला कोण नाही आहे, निदान कोणी उभा राहिल्यावर प्रचाराला तरी मी राहीन म्हणलं. बरं झालं ते स्वप्न होतं, बरं झालं ते स्वप्न होतं की प्रचाराला कोणीच नसतं राहिलं, कोणी उभा राहा मी प्रचाराला राहत जाईन, तुमच्या टेन्शन नका घेऊ. आणि अजून एक गोष्ट ऐका, आता लोक संभ्रम निर्माण करणार आहेत, संभ्रम निर्माण करणार आहेत. तो काय करणार आहेत, कसा करणार आहेत, योग्य वेळेत सांगन, आपलेच लोक करणार आहेत, लक्षात घ्या. तर या संभ्रमाला आपला मूळ मुद्दा आरक्षण आहे. पण आता एवढ्या दिवसात काय करायचं म्हणून ह्या चळवळीत आपण यायला लागलो की आपले माणसं आपले काय कसे ठेवायचे निदान, कसे हे राहतील. पण आपला मूळ मुद्दा आरक्षण आहे आणि ही लढाई संपल्यानंतर पुन्हा आरक्षणावर आपण येणार आहेत. एक शेवटी विनोद एक एक तुकडा सांगतो, कारण आपण काय आहे ना, कोणाच्या बोलण्यात येऊ नका, हो ना, आपलं काम प्रामाणिक ठेवा. आता आपलं आपलं काम प्रामाणिक करायचं आणि त्याचा आनंद उत्सव मानायचा. मी जुन्या गाडीचीच जीच पूजा चालू केल्यात, कोणाकडूनही पूजा, काल दादाकडूनच पूजा केली. मग टोचक बोलणारे लोक असतात. काल मला एक जण म्हणला, मला वाटलं नवीच घेतली करून.
तसं म्हणतात ना काय काय, मला वाटलं तुमचा नंबर लागतो कोण लय काम केल्यावर. हे टोचक बोलणारा कोण लागा. त्याला मी सांगितलं तो झालं का, ते म्हणलं हो. हे बघ म्हणलं ऐक आता ही गाडीची पूजा काऊन करायला लागलो. इलेक्शनमध्ये लोकाला दारू पाजून त्याची घरं बरबाद करून बिल्डिंगा रोड नाल्या खाऊन गाडी नवी घेतली, त्याच्यापेक्षा म्या दहा लोक व्यसनमुक्त करून जुनी गाडी घेतली म्हणलं लक्षात. ही माझ्यासाठी इनोव्हा आहे आणि हीच माझ्यासाठी क्रेस्ट आहे. हो मग हो ती गाडी आपल्या तालुक्यात नाही अशी गाडी घेतली मी एस टीलो. शेवटी दोन मिनिटात सांगताय का, एक उदाहरण सांगतो, लोकांच्या बोलण्यात येऊ नका, कारण काय होतं आपण लोकांचं बोलणं करतो ना आपण आपलं टार्गेट, आपण शेतकरी आहेत, दरवेळी पन्नास क्विंटल धरतो आणि पंचवीस क्विंटल होतंय, नसल्याला एकटं डोकं खात बसतं का नाही, मग धरायचंच कशाला. आमच्या गावाचं बाप्पाला सांगितलं मी त्या दिवशी, बाप्पा आपल्या सोयाबीनचं कळं झालं भलतं गंज पडलं होतं, सोयाबीनचं कळं झालं आणि संध्याकाळी मी घरी आलो, बायको बसली रोसून, वडील बसले, आई बसले, ते म्हणले बा मी पंधरा क्विंटल धरलं होतं, हे म्हणला दहा क्विंटल धरलं, बायको म्हणली निदान मी सात क्विंटल तरी धरलं, म्हणलं झालं किती पाच क्विंटल, म्हणलं वाढ जेवायला. आणि ते म्हणे तुम्हाला काहीच कळत नाही, मी म्हणलं मी धरलं नव्हतं ना, त्यामुळे हे असं काही धरायचं नाही. हा ना, उगा कोणतरी म्हणेन काय बाबा मग आम्हाला वाटलं होतं तुमचं, हे टोचक लोक याच्या मधात पडू नका. त्याच्यामुळं जे काय मनोज दादा सांगतील ते निर्णय, आणि त्यांनी जर सांगितलं आता हे माणूस दिला तर अजूनही सांगतो पुन्हा सहाशे गाव केले ना, आता सहा हजार गाव करायचे आपल्याला. हो, आणि अजिबात पुन्हा एकदा जाता जाता शब्द देतो, असं वाटलं कोणाला आमच्या गावामध्ये की हे लयच आता पांगले बा आमच्या गावातल्या नेत्यांना लयच गावातलं वातावरण पांगलं, त्या गावात एक घंटा बोलवा अख्ख्या महिला मंडळ जर माणसं तर जाऊ दे तिकडं, हे सकाळी वेगळे आणि संध्याकाळी वेगळे राहतात, पण महिला मंडळाने जे नाही सारे एका रांगेत उभे केले. म्हणून सर्वांना विनंती करतो याला गांभीर्याने घ्या. पण आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला सर्वांना मिळून दादांच्या पाठीमागे उभं राहायचंय, दादा म्हणतील तसं करायचंय. आणि परत परत एक सांगतो, काय होईन काय नाही होणार हे मराठा समाजानं कधीच विचार केला नाही, फक्त आपलं काम टप्प्याटप्प्याने प्रामाणिकपणे करीत राहा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.